बहुजन समाज पार्टी (आंबेडकर) पक्षाच्या तालुकाध्यक्षपदी संतोष जाधव यांची निवड. औंढा नागनाथ शहरातील शासकीय विश्रामगृहामध्ये बहुजन समाज पार्टी (आंबेडकर) पक्षाचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष मिलिंद कांबळे यांच्या अध्यक्षतेखाली बैठक झाली. या बैठकीमध्ये बहुजन समाज पार्टी (आंबेडकर) पक्षाच्या तालुकाध्यक्षपदी संतोष नामदेव जाधव लोहरा बुद्रुक यांची निवड करण्यात आली असून त्यांना नियुक्तीपत्र देण्यात आले आहे. बहुजन समाज पार्टी (आंबेडकर) पक्षाच्या तालुकाध्यक्षपदी संतोष नामदेव जाधव यांची निवड झाल्याने त्यांना हार घालून त्यांचा सत्कार देखील करण्यात आला आहे. बहुजन समाज पार्टी (आंबेडकर) पक्षाचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष मिलिंद कांबळे, संतोष जाधव, सागर इंगोले, अमोल चव्हाण, विठ्ठल बोधने, मारुती आस्वार, सोपान कदम, संघरत्न इंगोले यांच्यासह बहुजन समाज पार्टी (आंबेडकर) पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते.